आज आपण आपल्या किचनमध्ये आवळ्याचं लोणचं करणार आहोत. तर त्याचं साहित्य म्हणजे प्रथम मी हे एक अर्धा किलो आवळे घेतले. हे आता मी स्वच्छ धुतले आणि किंचित हळद टाकून थोडे मी ते वाफवून घेणार आहे. आणि वाफवून घेतले की मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवते. मग ते फोडायचे कसे, काय करायचं, हे पुढची कृती साहित्य सगळं तुम्हाला मी नंतर दाखवते. आता हे मी आवळे वाफवायला ठेवते. वाफवून घेतलेले हे बघा आपले छान असे मऊ झालेत. नंतर ते मी फोडून घेणार आहे. आवळ्याची अशी फोडं करून घेणार आहे. अशी हे बघा अशी फोडं करून घेणार आहे सगळ्या आवळ्याची. अशी फोडं करून घेणार आहे सगळ्याची. आणि हे आवळ्याचं पाणी आहे हे मी मोहरी घुसळण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे हे पाणी आपण वापरलं की लोणचं आपलं अजिबात खराब होत नाही, लोणचं छान राहतं. असे आता मी आवळे फोडून घेणार आहे. इकडे मी ही आता मसाल्याची तयारी केलेली आहे. हिंग, मेथी, हळद, लाल तिखट एक एक चमचा घेतलेला आहे, कारण अर्धा किलोच आवळे आहेत त्या ह्याला मी एवढं प्रमाण घेतलेलं आहे. मी आता इकडे तेल गरम होत ठेवलं आहे. तेल गरम झालं की मी त्याच्यावर ओतणार आहे. आता हा सर्व मसाला मी एकत्र केला आहे आणि यावर मी हे गरम तेल ओतणार आहे. म्हणजे लोणचं आपलं छान खमंग असं होईल. हे सगळं थंड व्हायला लागतं, त्याच्यामुळे आधी करून ठेवायचं. आणि मसाला थंड झाल्याशिवाय लोणचं कालवायचं नाही. हा आता आपला मसाला तयार झाला आहे. आता परत मी थोडं तेल तापत ठेवणार आहे फोडणीसाठी. 4 चमचे फक्त तेल घेतलं आहे मी. तर ही मी लोणच्याची फोडणी म्हटली की मेथी पहिल्यांदा घालायची, त्यानंतर मोहरी तडतडली की आपण फोडणी खालचा गॅस घालवून टाकायचा. तेवढ्या याच्यावर बरोबर आपली फोडणी तयार होते. तडतडायचं थांबलं की आपण त्यावर हिंग घालणार आहोत. तिथे जरी मसाल्यात हिंग घातलेला असला तरी फोडणीतही हिंग लागतो. हिंग, थोडी हळद आणि लाल तिखट याने आपल्या लोणच्याला रंग छान येतो.
अशी आता आपली ही फोडणी तयार झाली. होईपर्यंत आपण फोडणी आणि मसाला गार होईपर्यंत आवळे फोडून घेणार आहोत. आणि ही मी मोहरी वाटून त्याच्यात हे पाणी घालून घेणार आहे, पाणी घालून वाटणार आहे ही मोहरी. ऑर्डर करून घेतली. त्यामध्ये आता हे आपण उकळलेलं जे आवळे उकळलेलं पाणी आहे ते घालणार आहोत. म्हणजे पाणीही आपलं फुकट जात नाही आणि पाणी उकळलेलं असल्यामुळे लोणचंही खराब होत नाही, छान लोणचं राहतं. असं आता हे मी हे करून घेते. आणि मोहरी ही आपली चांगली फेसून त्याचा वास छान येतो, नाकात गेली पाहिजे मोहरी. छान मोहरी फेसून झालेली आहे, त्याला मस्त वास लागला आहे. ही मोहरी आपण घालणार आहोत. आणि आवळ्याच्या लोणच्याला कितीही खार ठेवलात तरी तो खार असा राहत नाही, तो घट्ट घट्ट होत जातो. ही मोहरी मी व्यवस्थित काढून घेते भांड्याची. मोहरी घातलेली आहे, त्यावर मीठ घालणार आहे, एक 4 चमचे मीठ घालणार आहे. थोडंसं हे मी आलं घेतलेलं आहे सोलून कापून आणि ही आंबे हळद घेतलेली आहे, ही खूप छान लागते. आंबे हळद आलं हे या लोणच्यात खूप चांगलं लागतं म्हणून ते घातले. हा आता आपण मसाला घालणार आहोत, जो आपण फोडणी ओतून ठेवली आहे तो मसाला घालणार आहोत. आपण कालवणार आहोत. आता तुम्हाला जरी खार दिसला तरी तो थोड्या वेळानं खार खूप कमी होतो. थोडं तिखट अजून लागणार आहे घालायला, थोडं घालणार आहे. आणि या लोणच्याला अति तिखट पण घालायचं नसतं. असं आपलं सुंदर लोणचं तयार झालं आहे. फोडं मी थोडी बारीक करून घेतली आहेत, कारण सगळ्यांनाच एवढं मोठं फोड खायला नको असतं, त्याच्यामुळे थोडं तिखट घालते, कारण पहिल्यांदा फोडणीत का मसाल्याचं तिखट कमी होतं. पण हे अति तिखट लोणचं करायचं नसतं, कारण मोहरीचा तिखटपणा ह्या लोणच्याला व्यवस्थित असतो, त्याच्यामुळे अति तिखट करायचं नाही. तर हे आपलं असं लोणचं तयार आहे. थोड्या वेळानं आपण हे आता बरणीत भरून ठेवायचं. केलेली आहे ही पण मी लोणच्यावर घालणार आहे. हे लोणचं अजिबात खराब होत नाही, फक्त ते काळं पडतं. बाहेर ठेवलं तर काळं पडतं, त्याच्यामुळे शक्यतो फ्रीजला ठेवलं तर लोणचं चांगलं राहतं. लोणचं वर्षभरसुद्धा टिकतं, फक्त ते काळं पडतं. पण काळं पडलं तरी चवीला छान राहतं.
आहा, किती सुंदर दिसतंय बघा. यातून भरून ठेवायचं. अगदी लगेच म्हटलं तरी खायला चालतंय. जसं जसं ते राहील तशी त्याची मोहरी चांगली चढत जाते. हे आता अर्ध्या किलो आवळ्याचं लोणचं आहे. हे आपलं सुंदर पित्तशामक असं, म्हणजे पित्ताला आवळा आपण खातो, तोंडालाही चव येते, अगदी आजारी माणसाच्या सुद्धा तोंडाला चव येईल असं हे आपलं आवळ्याचं लोणचं घालून तयार आहे. आता हे मी अर्ध्या किलोचं लोणचं घातलेलं आहे, म्हणजे तुम्हाला साहित्य समजू शकेल किती घेतलं होतं, काय घेतलं होतं ते. आता हा माझा व्हिडिओ बघा, तुम्हीही आत्ता सीझन आहे लोणचं करून बघा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.